आज आपण बनवूया मसालेदार मिसळ. एक कढई घ्यायची, त्याच्यात तेल टाकायचं आणि कढीपत्ता. आता त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकायची. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तेलावर हे चांगलं परतून घ्यायचं. आता त्याच्यात टमॅटो टाकायचा आणि नीट ढवळून घ्यायचं. आणि ते झाकून चांगलं शिजवून घ्यायचं. भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं ह्याच्यात. चांगलं हे तेलावर परतून घ्यायचं. आता याच्यात हळद टाकायची. आता ह्याच्यात 2 चमचा मसाला टाकायचा. तेलावर हे नीट परतून घ्यायचं. मग ह्याच्यात उकडलेले कडधान्य टाकायचे. मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची. यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावरती हे नीट परतून घ्यायचं. आता आपली गरमागरम मिसळ तयार आहे खायला. यम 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 यम.